ती ॲक्च्युली रिअल वस्ती होती आणि पाईपलाईन होती आणि बाजूला सगळी खरी खरी माणसं होती. त्याच्यामध्ये आमचं आमचं एक वेगळं जग आम्ही शूट करत होतो. तर ते मला वेड लागले प्रेमाचं म्हणजे एक शॉट आहे बघ, जेव्हा ही असं एक फुलांचं झाड आहे छोट्या छोट्या, त्याच्या बाजूला ही अशी एक फुल असं असं करून अशी गाणं म्हणते बघ.
हं. हं.
ते फुलांचं झाड, ते फुलं सगळी खोटी आहेत. त्या फुलाच्या झाडाला फुलंच नव्हती, म्हणजे खा दुसऱ्या एका झाडाची तगर आणून नाही फेविकॉलने ती फुलं चिकटवली पहिले आम्ही. मग ते फुलं दिसायला लागली की हा एक तगरचं छान झाड दिसतंय.
बापरे!
त्यात केतकी असं शूट करते आणि अचानक कोणतीही पाईप असं उडी मारून येऊन केतकीच्या ते चाकू लावला. <laughs> तर सगळे असे टेन्शन. आणि तो माणूस ऑब्व्हियसली प्यायला होता, त्यामुळे असं त्याला ओरडलं तरी तो
बापरे!
असा येत होता तो.
काय करेल माहीत नाही. मग सगळे असे थांबले आणि तो असा असा म्हणजे ही तिकडे अशी म्हणजे असं फुल बिल असं ओरड
आणि मी घाबरू नये म्हणून सर, एक मिनिट बाळा ये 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 ये, एक मिनिट ये, एक मिनिट.
हा ते मला वेळ लागले चाकूचे
मला नंतर कळलं की कोणीतरी मागे होतं.
हे तर मला वेळ लागले चाकूचे असं एक्सप्रेशन घेऊन अशी उभी तिकडे. आणि मग तिथले जी लोकल मुलं होती, Thanks to them, त्याचे हळू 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 पुढे जाऊन त्याला त्यांनी पकडलं आणि त्याला घेऊन गेले.
ग.
बऱ्याचदा असं व्हायचं की रात्री आम्ही शूट करायचो ना, तिथं असे तिथले लोकल लोकांचं असं होतं की सहा सात आठ झाले की सगळे थोडं एक एक दोन दोन असे टाकूनच यायचं तिकडे असे Little little.
Little little.
त्यामुळे जसं भाऊ कदम जसं असं एंट्री घेतो थोडीशी पिऊन, तसे आम्हाला रेग्युलर लोक दिसत होते आजूबाजूला की आता आलेत, घरी आलेत काय, हा अजून संपलं नाही का तुमचं, नाही अजून संप थोडं बाकी, हा करा करा असं जायचं, काही त्रास नाही काही नाही. आणि म्हणजे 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 इतके इत, इत, इतके किस्से ते कौलावरती चढवलेलं वेळेला प्रथमेशला आम्ही, तेव्हा आम्ही अंधवीला गाणं शूट केलं होतं.
हो,
कौल लावला होता.
त्या एक तर पावसाचा टाईम आणि पा त्याच्यामुळे ते स्लिपरी झालं होतं.
कौलच लावला होता रे.
मला वाटतं ठाण्यात शिफ्ट करायच्या आधी आपण ते पहिलं गाणं शूट केलं होतं.
पहिला तिथे केलं.
बघ युजे कोरिओग्राफर उमेश जाधव, तर मग म्हटलं अरे ते आपण इथे खाली करूया.
उमेश जाधव.
ती ती हिचं खाली होती, ती गोल फिरते आणि ती पिंक कलरची ओढणी घेऊन ती मला वेड लागले प्रेमाचे.
ओढणी.
मग ती अशी वरती बघते, मग लगेच सुचलं आता हा वरती पाहिजे कुठेतरी. तर मग युजे अरे युजे बीइंग युजे तो क्या उसको कौला पे चढ़ाते हैं ना हम लोग, बोला क्या. बरं ह्याच्या पायात ते एक तर ती स्लीपर, ती स्लीपर मुद्दामून तोडलेली स्लीपर, म्हणजे ती डिटेलिंग बघ
स्लीपर.
हां, म्हणजे हां.
काय, आमची स्लीपर पण तुटली बिटली असते त्या टाईपची स्लीपर. जाशील ना प्रथमेश? हा जाईन ना सर, हळू ना जाशील. मग तो आपला असं हळूहळू पकडून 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 तिकडे जाऊन, मग तिकडे
शेवाळ होतं.
शेवाळ होतं, शेवाळ होतं.
स्टेप काय, तर स्टेप स्टेप ती शाहरुख खानची अशी, मला वेड लागले. आता म्हणतो हा बॅट, आणि एका बाजूला
पण दुसरी करत करू पण शकलो नसतो सर मी.
नाही.
स्टॉर्म फॅन, म्हणजे नुसता एक रेन मशीन
हो
ओ,
असतं तर गोष्ट वेगळी, रेन मशीनच्या सोबत मोठा स्टॉर्म फॅन आणलेला, म्हणजे ती अख्खी हवा त्याच्यावरती अख्खा वारा, कारण ते आमच्यासाठी शाहरुख खान ना बाबा, आमच्या आमचं क्लिअर आहे, आमचा दगडू त्याच्या वस्तीतला शाहरुख खान, हे क्लिअर होतं.
मी ऑलमोस्ट उडाले होते म्हणजे. शाहरुख खान.
आणि आमची प्राजक्ता ही त्याच्या त्या वस्तीतली बाबा काजोल, हे फिक्स आहे. म्हणजे माणसं किती छोटी असो किंवा काही असो, त्यांच्या त्यांच्या अशा पण त्यांच्या त्यांच्या इकडे ते मोठे मोठे स्टार असतात, त्यांच्या मनात ते मोठे स्टार. त्यामुळे दगडूच्या प्राजक्ता त्याची स्टार आहे, पण ती अशी गोल गोल फिरून गिरकी घेते, पण ती अशी कॅरेक्टर मुळीच नाही आहे. पण तिला असं वाटतंय, ह्यालाही असं वाटतंय की कौलातून असं करायचं, पानं बिनं उडतायत बिडतायत बाजूची, पण ते पानं उडताना पानं सापडत ना पावसामध्ये, मग ते पानं दोन तीन दिवस आणि आधी आणून एका बाजूला अशी पापड ठेवतो, ते सुकवायला ठेवली होती एकाच्या घरामध्ये.
हो, सुकव सुकवायला ठेवली होती.
आणि ती तोंडावर यायची मग टेकला.
ती ती पानं तोंडावरती यायची. त्यामुळे असे म्हणजे ब- खूप म्हणजे इतके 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 किस्से आहेत ना. मला अजून एक आठवतं हिचं गाण्याचं, आमच्याकडे भांडलो होतो, सांगायला मजा येईल.
हम्म.
तिला मी मला वेड लागले गाणं ऐकवलं, बेलान त्यावेळी गायलं होतं. आली, म्हटलं केतकी तुझं गाणं आहे बरं का.
हम्म.
आणि बेबी होती का एकदम, म्हणजे ती काय ना, मी आणि मेघा आम्ही ऑलवेज म्हणतो Prathamesh Ketaki they are all babies, आमचे बेबीज आहेत, बाळ आहेत आमची ती. आली आणि छोटी होती का एकदम, आणि ती सिंगर ना आतून, म्हणजे आतून शी is a singer. तिने गाणं ऐकलं, हम्म, खाली गेली पळत. मग मी महेशची नाव आम्ही सगळे बसलो, ही गेली म्हणजे काय गाणं आवडलं नाही का तिला, माहीत नाही रे काय झालं. महेश बोललो गाणं तर बरं आहे यार रवी. म्हटलं आता नाही आवडलं तर काय करायचं म्हणजे. आम्ही बसलोय होती डिस्कशन करतोय, त्या बाबा आले, अ, तिला ना तिला गाणं गायचं आहे. म्हटलं काहीच प्रॉब्लेम नाही, कारण कॅरेक्टर असं होतं की ही गाणं शिकते, ही
ॲक्च्युली
हो, हो.
गाणं शिकते हे कॅरेक्टर आमच्याकडे होतं. आणि तिला मध्ये मध्ये काही अ, या नभ श्यामल ते होतं किंवा मी मग असे तिला मध्ये तुकडे गायचे होते. त्या म्हटलं ही गाऊ तर शकते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण मग हिने गायला का? म्हणलं काहीच प्रॉब्लेम नाही, आपण दोन्ही गाणी ठेवू, दोन्ही गाणी ठेवली ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली.
पण मग बेला? मग बेला? हां, मग ते तुम्ही दोन्ही ठेवलेले. हां, हां.
आणि मग सिन्स शी सिंग लिपसिंग तिचं गाणं आहे, कारण ती स्वतः गायलंय. आणि ऑब्व्हियसली जेव्हा सिंगर ॲक्टर स्वतः गातो तेव्हा लिपसिंग जास्त चांगलं होतं.
बरोबर.
पण तो त्यांचा मोठेपण आहे.
तर इतकी बेबी आहे ना ही, ती मला काहीच बोलली नाही. म्हणजे आम्ही काम करतोय, हम्म, म्हणजे मला त्यावेळी शूट करायला हवं होतं ग, एवढी बाळं होती नाही, हम्म, कोणती अशी लहान मुलं हट्ट करून निघत निघून गेले खाली, मी आणि मेघा बसलोय, काय झालं असेल, ते मेघा नव्हती त्यावेळी. तर काय झालं मला, काय ते झालं, मग बाबांना असं असं तिला वाटतं. अहो म्हटलं डन, बोलवा आपण रेकॉर्ड करू प्रॉपर. म्हटलं आत्ता रेकॉर्ड होईल का? मग गाणं प्रॅक्टिसला दिलं, I think you practice it.
हो, मी ऑलमोस्ट
आणि मग मला तो दोन तीन दिवसांनी प्रॅक्टिस जाऊन ना शी कॅम आणि ते सिंग.
पण त्याच्यानंतर जे चर्निंग झालंय चिनारदा आणि माझं टेक मध्ये, आई ग, ऑलमोस्ट नऊ तास I was in studio.
आणि तेच पार्ट आणि पार्ट टूला शेती बघा. हो.
बापरे.
पण नंतर पण तू पेशन्सली केलं ते.
की म्हणजे
आणि मग पा-, पार्ट टूमध्ये शेती बघा, मग तर डायरेक्ट फोन केला, गाणं गातेस तू बरं का? हो, हो, हो.
हो, timepass टू ला हे मी गाणार आहे असं झालं
हम्म.
म्हणजे म्हटलं परत गायचंय गाणं.
होतं.
आणि, अ, बेसिकली काय होतं ना, see they are, very young, म्हणजे प्रथमेश सुद्धा was very young, Manmeet was very young, कोंबडा तो दादूस.
नाही, मनमीतचा तर किस्सा म्हणजे ह्या सिनेमाचं एक रवीच्या ऑफ म्हणजे घरी पहिलं वाचन झालं होतं, तेव्हा सगळे जमले होते. मनमीत, तू,
हो, मी पण होते.
ओमकार.
ओंकार सगळे होते. आणि मी मनमीतला दोन हजार साली तीन किंवा चार वर्षाचं पाहिलं होतं. तेव्हा चार वर्षाचा मनमीत घाण घाण शिव्या द्यायचा. चार वर्षांचा होता मनमीत.
<laughs>
माझं पहिलं व्यावसायिक नाटक, देवेंद्र बेन त्याचा दिग्दर्शक, लेखक दिग्दर्शक, माझं पहिलं नाटक.
आई शपथ. हा.
आणि चार वर्षांचा मनमीत विनय आपटेंच्या बाजूला बसून, विनय आपटेंच्या, विनय आपटे त्या नाटकाचे प्रोड्युसर, त्यांच्या बाजूला बसून हे काय बरोबर नाही, नो गो. आणि एक दोन तीन त्याने विनय आपटेंना हसडल्या पण शिव्या.
आई!
बापा.
विनय सरांना.
तर विनय आपटे अरे कोण काय देवेन म्हणाला चल बाहेर चल रे, बाहेर चल. आणि बाहेर चल हे म्हणताना देवेनने पण शिवी दिली, ज्याच्यावर विनय आपटे म्हणाला बरोबरच आहे, बरोबरच आहे, आता काय प्रॉब्लेमच नाही. असा मनमीत मी बघितला होता चार वर्षांचा, जो डायरेक्ट असा माझ्या समोर आला. किती वर्षांनी, बारा तेरा बारा एक वर्षांनी,
बारा.
हो.
असं एक पंधरा एक वर्षांचा मनमीत, बारा पंधरा वर्षांचा. आणि म्हणलं हा बालभारती आहे. आणि तो मला कशा आहेस काका, वाजवीन म्हणलं काका बिका म्हणलंस तर काका म्हणायचं नाही, दादा म्हणायचं, काका बिका म्हणायचं काम नाही म्हणलं. असा तो मनमीत.
अरे बाबा.
पण मला इतकी गंमत वाटते, म्हणजे बघ मला इतकी गंमत वाटते की काही गोष्टी म्हणजे तुम्हाला शिकवाव्या लागत नाहीत, तुम्हाला त्या इनहेरंटली येतात.
असतात.
मला आधी असं वाटायचं सिंगिंग आणि प्लेबॅक सिंगिंग काय फरक आहे, एवढा काय फरक आहे. मी आज फिल्म डिरेक्ट करतो, पण एक काळ माझ्या डोक्यात असं होतं की सिंगिंग आणि प्लेबॅक सिंगिंग वेगळं काय, इथेही गायचं आणि तिथेही गायचंय. पण ॲक्च्युली जेव्हा चिनार आणि महेश बरोबर जेव्हा बोलणं झालं त्यानंतर, आणि जेव्हा त्यांना सांगितलं की अरे तसं नाही आहे ते, तुला जे शोचं सिंगिंग वाटतंय किंवा तुला लाईव्ह सिंगिंग जे वाटतंय किंवा इन जनरल गाणं जे वाटतंय, आणि तू
हो हो.
वेगळं प्लेबॅक करतो.
सिनेमासाठी जेव्हा कोणीतरी गातंय, कम्प्लिटली वेगळी प्रोसेस आहे. त्यामुळे
एक इंटरेस्टिंग किस्सा मला ॲड करा.
हां का प्लीज.
आपण चिनार महेशबद्दल बोलतोय. मी आत्ता मागच्या महिन्यात त्यांच्याकरता एक गाणं एका वेगळ्या फिल्म करता मी एक रेकॉर्ड केलं आणि आम्ही ऑलमोस्ट दोन तीन तास फक्त मला वेड लागले हा विषय बोलत होतो की तेव्हाचे दिवस, ते रेकॉर्डिंग सेशन्स आणि त्याच्यामध्ये चिनारदा कसं होतं, मी माझी बॅकग्राऊंड गाण्याची जी आहे ती जयपूर घराण्याची आहे, त्यामुळे खूप ठाम्या ठोक एकदम फुल थ्रोटेड सिंगिंग.
हो,
आणि प्राजू म्हणल्यानंतर मी आ असं नाही गाऊ शकत, मला तिथे फ्रॅजाईलच आवाज आवाज लावायचा आहे. पण माझं मी लहान होते एकतर, I was eighteen seventeen eighteen, म्हणजे आवाज सूट होत होता, त्या कॅरेक्टरला जाणारच होता, पण जो एक्सपिरियन्स जेवढा आता आहे एक प्लेबॅक सिंगर म्हणून, तेव्हा तो काहीच नव्हता. म्हणून मी रवी सरांना त्याचा hundred percent I will always be thankful to him की तो त्यांनी विश्वास दाखवला आणि त्यांनी पेशंटली तो दाखवला.
किती दिवस रेकॉर्ड
हो,
नाही नाही तुला जेन्युइनली
केलं?
ॲक्च्युली
सांगतो, ह्या सिनेमामुळे आयुष्य बदलली आमची शंभर टक्के.
आयुष्य बदलली खरंच. म्हणजे मी जनरल आता आमच्या तिघा मैत्रिणींचा जो ग्रुप आहे की आम्ही असं बोलतो की काय गं तुझ्या मुलाचं नाव काय ठेवणार, मी हे ठरवलंय माझ्या मुलीचं नाव मी प्राजक्ता ठेवणार, हे माझं ठरलेलं आहे. म्हणजे मुलगी झाली तर पुढे आयुष्यात काही लग्नच झालं नाही अजून, बट बट
त्यावेळी मला प्राजक्ताचं फुल मिळालं ना,
बर
हो, नशीब नाही
झेंडू झेंडूचं मिळालं
झेंडू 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 ठेवला असता.
हा.
पण ज्यांनी दिलं
हो, झेंडू विंडू.
झेंडू.
तेजसच्या घराखाली प्राजक्ताचं झाड आहे, तिथून म्हणून ते फुल मिळालं.
हो, आहे ना, आहे ना, आहे ना.
हो.
म्हणजे कुठून काय आलं बघा.
पण हे इन्स्पिरेशन श्रीदेवीकडनं आलं की तिने जान्हवी कपूर हे नाव तिने, हा, because that film is so much to her.
हो हो ठेवलं फर्स्ट. Yes yes correct.
त्यामुळे timepass is so special to me की खूप काही दिलंय, म्हणजे फक्त अभिनेत्री म्हणून नाही, फक्त गायिका म्हणून नाही, एक व्यक्ती म्हणून मला खूप काही दिलंय.
आम्हाला
आज जो रिस्पेक्ट मिळतो.
मला पण असं मी timepass असं लिहीन असं वाटलं नव्हतं, पण त्या सिनेमाने एवढा कॉन्फिडन्स आला की मी कुणाकडेही जात नाही, मी कुणाकडेही जात नाही मला लेखनाचं काम द्या म्हणायला.
कोणी लिहू शकतो.
हो.
खरंच आहे.
माझ्याकडे आलं तर मी लिहिणार, नाहीतर मी लिहिणार नाही.
येणार नाही बरोबर.
मी माझ्या माझ्या पुरतं लिहीन पण.